नमस्कार मित्रांनो, चटकदार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. छोटा पुढारी आणि निक्कीमध्ये भाऊ बहिणीचं नातं निर्माण झालेलं पाहायला मिळालं. पण आज रक्षाबंधनच्या जीव दिवशीच प्रेक्षकांना ह्या भाऊ बहिणीच्या नात्यात फूट पडलेली पाहायला मिळणार आहे.
तू फेक आहे.
काय फेक वागलोय सांग ना तू.
रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ बहिणीच्या नात्यात पडली फूट.
बोलल्या जातं की आम्ही
तू किती होपलेस आहेस हे अख्ख्या जनतेला दिसतोय. अरे तुला सख्या बहिणीचा दर्जा दिला नाही देत.
नको नको देऊ. झुटा भाऊ बहिणीच्या नावाचा धब्बा आहे तू.
हा. निकूताई म्हणल्यामुळेच घात झाला ना.
बॉस बिग बॉस मराठीचा आता चौथा आठवडा सुरू झाला असून सदस्याचे खरे रंग दिसायला जा सुरुवात झाली आहे. बिग बॉस मराठीच्या घरात सदस्यांनी तीन आठवड्याची नाती निर्माण केली आहेत. छोटा पुढारी आणि निक्की तांबोळी यांच्यात बहीण भावाचं नातं निर्माण बाहेर झालेलं पाहायला मिळालं. पण आज रक्षाबंधनच्या दिवशीच प्रेक्षकांना या भाऊ बहिणीच्या नात्यात फूट पडलेली पाहायला मिळाली. निक्की आणि छोटा पुढारी यामध्ये वाद झाला आहे. आता हा कडाक्याचा वाद खरा आहे की चेहऱ्याच्या फे फेरातील बदल आहे हे लवकर स्पष्ट होईल. बिग बॉस मराठी घरात विकेंडला झालेल्या भाऊच्या धक्क्यावर घरातील सदस्य प्रेक्षकांची मते आणि घरातील सदस्य एकमेकांवर काय चर्चा करत असतात हे समोर आले आहे. त्यामुळे आता घरात जरा वेगळं वातावरण तयार झाले आहे. घरात आधीच दोन गट आहेत. त्या गटामध्ये वाद होणार असल्याचा अंदाज होता. कलर्स मराठीच्या नव्या प्रोमोमध्ये छोटा पुढारी आणि निक्की तांबोळी यांच्यात वाद झालेला पाहायला मिळाला. या प्रोमोमध्ये निक्की घनश्यामला म्हणते, तू फेक आहेस. त्यावर घनश्याम तिला विचारतो, काय फेक केलंय ते सांग. तू किती आपली आहे हे सख्या अख्ख्या जनतेला दिसलंय. तुला सख्या बहिणीचा दर्जा दिला मी. यावर निक्की म्हणते, नको देऊ. त्यावर घनश्याम म्हणतो, निकूताई बोलल्यामुळे घात झालाय. यावेळी घनश्याम यावेळी घनश्याम बराच दुखावले असल्याचे दिसते. आता निक्की घनश्यामचे नाते राहते का तुटते हे आज पाहूया.